श्रीराम. अहंता गुणे सर्वही दुःख होते. मुखे बोलिले ज्ञान ते व्यर्थ जाते. सुखी राहता सर्वही सुख आहे. अहंता तुझी तूच शोधूनि पाहे. अहंता गुणे नीती सांडी विवेकी. अनीती बळे श्लाघ्यता सर्व लोकी. परी अंतरी सर्वही साक्ष येते. प्रमाणांतरे बुद्धी सांडूनि जाते. देहबुद्धीचा निश्चयो दृढ झाला. देहातीत ते हित सांडीत गेला. देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी. सदा संगती सज्जनांची धरावी. मने कल्पिला विषयो सोडवावा. मने देव निर्गुण तो ओळखावा. मने कल्पिता कल्पना ते सरावी. सदा संगती सज्जनाची धरावी. देहादिक प्रपंच हा चिंतियेला. परी अंतरी लोभ निश्चित ठेला. हरिचिंतने मुक्तिकांता करावी. सदा संगती सज्जनांची धरावी. अहंकार विस्तारला या देहाचा. स्त्रिया पुत्र मित्रादिके मोह त्यांचा. बळे भ्रांती हे जन्मचिंता हरावी. सदा संगती सज्जनांची धरावी. बरा निश्चयो शाश्वताचा करावा. म्हणे दास संदेह तो विसरावा. घडीने घडी सार्थकाची करावी. सदा संगती सज्जनांची धरावी. करी वृत्ती जो संत तो संत जाणा. दुराशा गुणे जो नव्हे दैन्यवाणा. उपाधी देहबुद्धी ते वाढविते. परी सज्जना केवी बाधू शकेते. नसे अंत अनंत संता पुसावा. अहंकार विस्तार हा नीरसावा. गुणे वीण निर्गुण तो आठवावा. देहबुद्धीचा आठवू नाठवावा. देहबुद्धी हे ज्ञानबोधे त्यजावी. विवेके तये वस्तूची भेटी घ्यावी. तदाकार हे वृत्ती नाही स्वभावे. म्हणोनी सदा तेची शोधीत जावे. श्रीराम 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 श्रीराम.